नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. एकतीस जानेवारीला धर्मबीज उत्सव आहे. धर्मबीज उत्सव म्हणजे काय, ह्या दिवशी कोणत्या सेवा कराव्या, तर ह्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. ज्यांना नवनाथांची सेवा करायची आहे, ज्यांना नवनाथांचं पारायण करायचं आहे, त्यांच्यासाठी हा दिवस एक खूप चांगली पर्वणी आहे, खूप चांगली संधी आहे त्यांच्यासाठी ज्यांना नवनाथांची सेवा करायची आहे, तर त्यांना हा दिवस खूप मोलाचा ठरेल. ह्या दिवशी नवनाथांची सेवा केल्याने घरात सुख, शांती, धनसंपदा नांदेल व त्यांचे मार्ग सुकर होतील, कुठल्याच अडचणी राहणार नाहीत. तर अशा प्रकारची ही एक एक दिवसाची सेवा आहे नवनाथ महाराजांची. तर ती सेवा ज्यांच्या मनात नवनाथांची सेवा करायची आहे तर त्यांनी एकतीस जानेवारीला जरूर नक्की ही सेवा करावी. तर त्या सेवेसाठी काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने ही सेवा करायची आहे, तर ह्यावरच आजचा व्हिडिओ आहे. ही जर तुम्ही सेवा केली तर स्वतः नवनाथ महाराजांनी हे सांगितलेलं आहे की जो कोणी या दिवशी सेवा करेल, पुण्य दानधर्म करेल, त्यांच्या घरात सुख, शांती, धनसंपदा नांदेल व कुठल्याच प्रकारच्या त्यांना अडचणी येणार नाही, सगळे मार्ग त्यांचे सुकर होतील. ह्या प्रकारचे वचन स्वतः नवनाथ महाराजांनी दिलेलं आहे. तर ह्या दिवशी आपण ही संधी गमवायची नाही. ह्या दिवशी नवनाथांची सेवा करायची, यथाशक्तीने दानधर्म करायचं. तर कशा पद्धतीने ही सेवा करायची आहे तर ते मी तुम्हाला आता सांगते. सर्वात आधी आपण हे जाणून घेऊया की एकतीस तारखेला एकतीस जानेवारीला धर्मबीज उत्सव का साजरा करतात, तर ह्या दिवसाचं एवढं महत्त्व का आहे? तर हा प्रश्न पण तुम्हाला पडला असेल की ह्या धर्मबीज उत्सवाला एवढं महत्त्व का आहे आणि ह्या दिवशीच धर्मबीज उत्सव नवनाथांची सेवा का करतात. तर माघ शुद्ध द्वितीया ह्या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती ह्या द्वितीयेच्या दिनी दान धर्म पुण्यकर्म करतील त्यांचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील, त्यांच्या घरी सुख, धन, संपदा, शांती नांदेल, त्यांचे सर्व मार्ग मोकळे होतील, असे त्यांनी घोषणा केली. त्या दिवसापासून हा सोहळा धर्मनाथ बीज या उत्सवाने ओळखला जातो आणि सगळीकडे हा उत्सव सगळे भक्त साजरा करत असतात. तर ह्यामुळेच ह्या दिवशी धर्मबीज उत्सव साजरा केला जातो. तर आता आपण जाणून घेऊया की ह्या दिवशी आपण काय करायचं, कुठली सेवा करायची, तर की नवनाथ महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर राहील ह्यासारख्या कुठल्या सेवा आपण ह्या दिवशी करायला पाहिजेत. सर्वात आधी तुम्ही आंघोळ वगैरे करून घरात सगळी स्वच्छता करून घ्या, साफसफाई करून घ्या, उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, घरामध्ये गोमूत्र शिंपडा आणि घरातील वातावरण एकदम चांगलं स्वच्छ आणि सुगंधित करून घ्या. मग घरामध्ये एक चौरंग मांडायचा आहे तुम्हाला, त्यावर नवनाथ महाराजांचा फोटो ठेवा. जर तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही नवनाथ महाराजांच्या स्वरूपात एक सुपारी ठेवा आणि त्यांना हार फूल अर्पण करून धूप दीप दाखवा.
सुपारी जर ठेवणार असाल तर त्यावर थोडं पाणी घेऊन तुम्ही अभिषेक घाला. ओम नवनाथ नवनाथाय नमा, ओम नवनाथाय नमा हा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक घालून ती सुपारी नंतर पूजेसाठी तुम्ही ठेवा, नवनाथ महाराजांचं स्वरूप समजून. आता खूप म्हणजे सगळ्यांकडेच नवनाथ महाराजांचा फोटो असेल असं मला वाटत नाही. ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी सुपारी ठेवा आणि ज्यांच्याकडे असेल त्यांनी फोटोच ठेवा. फोटोला हार फूल अर्पण करा, धूप दीप दाखवा आणि त्यानंतर नवनाथ महाराजांची तिथे तुम्हाला चौरंगावर स्थापना करून घ्यायची आहे व नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौतीसावा अध्याय पठण करायचा आहे. आता नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्यामधला तुम्ही चौतीसावा अध्याय पठण करा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोबाईलवर आपल्याला नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौतीसावा अध्याय जर तुम्ही गुगलवर टाकला तर तुम्हाला सहज मिळेल. तर तो चौतीसावा अध्याय तुम्ही पठण करा. जर तुमच्याकडे ग्रंथ असेल तर त्या ग्रंथातील तुम्ही चौतीसावा अध्याय पठण करायचा आहे नवनाथ भक्तिसार ग्रंथातील. दुसरी सेवा आहे नवशे श्लोकी नवनाथ ग्रंथाचं पठण करायचं आहे. हे ग्रंथ तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल. नवशे श्लोकी ग्रंथ असतं हे. एका दिवसात ह्याचं पारायण तुम्ही पूर्ण करू शकता. तुम्हाला हे वाचण्यासाठी दीड ते दोन तासाच्या जवळपास तुम्ही हे पूर्ण नवशे श्लोकी ग्रंथ तुम्ही एका दिवसात वाचन ह्याचं तुम्ही करू शकता दीड ते दोन तासाच्या आत. तर त्यामुळे तुम्ही ह्या दोन सेवा करू शकता. ह्यातील कुठलीही एक सेवा तुम्ही केली तरी चालेल. तुम्हाला जर नवशे श्लोकी नवनाथांचं ग्रंथाचं पारायण जर करायचं नसेल तर फक्त तुम्ही चौतीसावा अध्याय पठण करायचा आहे भक्तिसार ग्रंथातील. आणि दुसरी सेवा तुम्हाला नवशे श्लोकी नवनाथ ग्रंथ पठण करायचं आहे. ते पूर्ण तुम्हाला एका दिवसाचं पूर्ण वाचन करायचं आहे. एका बैठकीत ते पूर्ण पुस्तक तुम्हाला पूर्ण ग्रंथ संपवायचा आहे. आणि हे ग्रंथ करत असत हे पारायण करत असताना हे वाचत असताना तुम्हाला जर तुम्ही चौतीसावा अध्याय पठण करणार असाल तर आता मी जो जे तुम्हाला नियम सांगणार आहे ते पाळायचे काही गरज नाही. पण जर तुम्ही नवशे श्लोकी नवनाथ ग्रंथाचं वाचन करणार असाल, एका दिवसाचं पारायण करणार असाल तर ते वाचन करत असताना तुम्हाला केस सोडायचे आहे. केस सुट्टे सोडून तुम्हाला बसायचं आहे आणि कुठल्याही आपल्या ड्रेसला किंवा साडीवर कुठल्याही प्रकारची हातामध्ये गाठ नसायला पाहिजे, तर त्या गाठी सोडून तुम्हाला बसायच्या आहेत आणि केस सुट्टे सोडायचे आहे. म्हणजे आपल्या अंगावर कुठलीच अशा प्रकारची पिळं नसायला पाहिजे, गाठ नसायला पाहिजे, ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्याला बसायचं आहे. आणि शक्यतो संध्याकाळी नवनाथांचं पारायण केलं जातं, म्हणजे ग्रंथ वाचलं जातं, तर तुम्ही चारच्या नंतर बसू शकता, चार साडेचारच्या नंतर. जर तुम्हाला सकाळी वाचायचं असेल तर तुम्ही सकाळी पण वाचू शकता. कधी पण तुम्ही बसा, सकाळी बसा किंवा संध्याकाळी बसा, पण हे एवढी सेवा त्या दिवशी आपल्याकडून व्हायला पाहिजे. नवनाथ महाराजांच्या चरणी ही सेवा आपली रुजू झाली पाहिजे, एवढ्या भक्तिभावाने ती सेवा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या दिवशी आपल्याला दानधर्म पण करायचा आहे. दानधर्म कुठल्या गोष्टींचा करायचा आहे? ह्या दिवशी दानधर्माला खूप महत्त्व दिलेलं आहे नवनाथ महाराजांनी. दानधर्म ह्या दिवशी आपल्याला करायचा आहे. दानधर्मामध्ये तुम्ही अन्नदान करायचं आहे ह्या दिवशी. जेवढं होईल तुमच्या यथाशक्तीने तेवढं तुम्ही ह्या दिवशी अन्नदान करायचं आहे. आणि पारायण तुमचं झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्यही ठेवायचा आहे नवनाथ महाराजांना. तर नैवेद्य ठेवून नवनाथ महाराजांची आरती करायची आहे. तुमचं वाचन पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य ठेवायचं, नैवेद्य झाल्यानंतर नवनाथ महाराजांची आरती म्हणायची. आता नैवेद्य कोणतं ठेवायचं आहे नवनाथ महाराजांना? नैवेद्यामध्ये तुम्ही ज्वारीच्या पिठाची आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, मेदूवडे असे पदार्थ तुम्ही नैवेद्यारूपी तुम्हाला ठेवायचे आहेत. ज्वारीची आंबील, मलिदा, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या किंवा मेदूवडे ह्यामधली कुठली पण एक वस्तू तुम्ही ठेवली तरी चालेल. फक्त मलिदा करून ठेवला तरी चालेल, मेदूवडे करून ठेवले तरी चालेल, आंबील ठेवली तरी चालेल. आणि सगळेच पदार्थ नवनाथ महाराजांच्या आवडीचे आहेत, तर सगळेच पदार्थ जर तुम्ही करून ठेवत असाल तर तरी पण अतिउत्तम, तरी पण तुम्ही ते ठेवू शकता. आणि जर तुम्हाला मेदूवडे फक्त करायचे असतील तर ते नऊ ह्या प्रमाणात तुम्हाला नैवेद्यासाठी ठेवायचे आहे. मेदूवडे ठेवताना प्रमाण नऊ ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हा नैवेद्य तुम्हाला या दिवशी दे दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. तर खूप साधी सोपी सेवा आहे. असल्या ज्या काही सेवा असतात ना की फक्त त्या एका दिवसासाठी आलेल्या असतात आणि जे स्वतः आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहेत, सांगितलेले आहेत, आपल्या महाराजांनी आपल्याला हे वचन दिलेलं आहे की ह्या ह्या दिवशी तुम्ही ह्या ह्या गोष्टी करा, त्या गोष्टीचं फळ तुम्हाला हे नक्की मिळणार आणि त्या गोष्टीचा लाभही तुम्हाला होणार. तर त्या गोष्टी आपल्याकडून आवर्जून त्या दिवशी झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. तर ही सेवा नक्की सर्वांनी करा. नवनाथ महाराजांचं जे पारायण करतात ना, तर त्यांना माहिती असेल की नवनाथ महाराजांचे किती अनुभव येत असतात पारायणाचे. तर खूप त्यामध्ये नवनाथ महाराजांची ना देवांची मिलिटरी फोर्स असे त्यांना म्हणतात. तर त्यामुळे आपण नवनाथ महाराजांची सेवा ही आपल्या घरात व्हायला पाहिजे, त्यांचं पारायण व्हायला पाहिजे. त्यामुळे घरातली निगेटिव्हिटी निघून जाते. निगेटिव्हिटी जर घरातली निघून गेली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान आपोआपच येतं. तर त्यामुळे प्रत्येक घरामध्ये नवनाथ महाराजांचं पारायण हे झालंच पाहिजे, नवनाथ महाराजांची सेवा ही झालीच पाहिजे. तर सगळ्यांनी नक्की एकतीस जानेवारीला धर्मबीज उत्सव साजरा करावा. धर्मबीज उत्सवाच्या दिवशी जी सांगितलेली सेवा आहे ती तुम्ही करावी असं मला मनापासून वाटतं, जेणेकरून तुमचे सगळे प्रश्न त्या सेवेने सुटतील.
तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भरभरून सपोर्ट करा. तुमचा जर सपोर्ट असेल ना तर आणखीन माझ्याकडून जास्त चांगले व्हिडिओ आणि जास्त चांगल्या सेवा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी मोटिवेट होईन. तर भरभरून तुम्ही सपोर्ट करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.